नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेले 1590 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले 365 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले 46 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी अवकालेले 80 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल.